नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे अमोगसिद्ध वसंत तारके.
गाव कोणतं?
गाव कोरवली.
बर. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. कामती गट आहे. या गटामध्ये पार्वतीताई खताळ आणि नरसिंग पाटील दोन उमेदवार आहेत. कुणाचं काम चांगलं वाटतं तुम्हाला?
खताळचं काम चांगलं आहे. तानाजीरावजी खताळ जे होते, सुरुवातीपासूनच त्यांचं काम चांगलं होतं. ते पण जिल्हा परिषद अध्यक्ष होते, आपलं जिल्हा जिल्हा परिषदेचे सदस्य होते. आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्याचं वातावरण पाहायला गेलं तर भाजपयुक्त आहे आणि पूर्ण केंद्रातसुद्धा बी जे पीची सत्ता आहे, राज्यात बी जे पीची सत्ता आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच जिल्ह्याचे जे बी जे पीचे नेते जे आहेत, दिलीपरावजी माने साहेब असतील, त्याच्यानंतर बी जे पीचे
पण लोक नरसिंग पाटलाचं नाव घेत आहेत, विरोडे बुद्रुकचे आहेत, मोठं काम त्यांनी केलं असं लोकांचं म्हणणं आहे.
आणि बरोबर आहे, पूर्ण सोलापूर जिल्हा हे बी जे पीयुक्त आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये जे निवडणुकाही लागलेल्या आहेत, महानगरपालिकेचा विचार करता महानगरपालिकेमध्ये बहुमताने बी जे पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आता हे पंचायत समिती आणि झेडपीचे जे उमेदवार उभारलेले आहेत त्यामध्ये तर निश्चितच बी जे पीचेच उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा आहे आणि ते निश्चित निवडून येणार असं मला वाटतं. आणि पार्वताई खताळ जे म्हणताय त्यांचे पती जे होते तानाजीराव,
पण भाजपच का का भाजपला देण्याचं काय कारण आहे?
भाजपचं काम चांगलं आहे, नेतेच सगळे चांगले काम करतात, लाडकी बहीण योजना सर्वसामान्य कुटुंबात
मग आता तुम्ही भाजप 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 म्हणताय, पण भाजपच का?
भाजपची जी योजना आहेत शेतकऱ्यांसाठी असतील, सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्य कुटुंबासाठी आहे, ते उपयुक्त आहेत आणि चांगले आहेत.
हा.
शेतकरी आजूबाजूच्या एरियाचा विचार केला तर अनेक लोक बी जे पीचं कार्य चांगलं आहे, बी जे पीलाच आपण निवडून देऊ असं लोकांचं म्हणणं येत आहे.
आणि आपल्याला ते दोन दोन
बा भाजप भाजपचं बरोबर आहे, तुम्ही भाजप म्हणताय बरोबर आहे, पण इथले जे स्थानिक आमदार आहेत ते तुतारी चिन्हावर निवडून आलेले आहेत. मोहोळ मतदारसंघाचे जे आमदार, विद्यमान आमदार राजाभाऊ खरे हे तुतारी चिन्हावर आले. इथं बी जे पी कुठं दिसत नाही असं थोडं वाटतंय.
त्यावेळेला त्यांचं वातावरण काय माहीत नाही मला, पण आत्ताचं पाहायला गेलं तर बी जे पी युक्त आहे. आणि खताळ जे आहेत पार्वताई खताळ शंभर टक्के नाही,
आमदार साहेब येतात कधी गावात?
नाही नाही नाही.
आतापर्यंत नाही आहे. आणि बी जे पीचं जे उमेदवार उभारलेले आहेत पार्वताई खताळ हे शंभर टक्के निवडून येतील आणि येणारच असं मला वाटतं. गाव लेवलला जर विचार करता, गावातल्या लोकांचं जर म्हणणं पाहिलं तर असं मला वाटतं.
नमस्कार.
नाही नाही.
काय नाव तुमचं?
हनुमंत विठ्ठल माळगुंडे, कोरवली.
बर, गाव कोणतं? कोरवली. ओके. जिल्हा परिषद प- पंचायत समिती निवडणुका लागलेल्या आहेत.
हां.
काय परिस्थिती आहे? उमेदवार कोण कोण आहेत? कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खताळचं पारडं जड आहे आणि आम्ही कट्टोर बी जे पी आहे.
का बी जे पीच का पण?
का आमचा शेतकऱ्याचा नेता आहे
कोण?
B J P.
हम्म.
आम्हाला शेतकऱ्याला हा हा पक्ष शेतकऱ्याची पूर्ण तुम्ही बी बियाणे राहू दे, दूध उत्पादक दुधाच्या रेटबद्दल किंवा परत दोन हजार ते काय लाडकी बहीण योजना किंवा ऊसाचं सगळं आमच्यापर्यंत त्यांनी पोचवतेत बी जे पीवाले.
पक्ष पक्ष. हम्म.
आत्तापर्यंत राष्ट्रवादी झालं हो, अजून दुसरे कुठले झाले झाले, पण आत्तापर्यंत बी जे पीने कुठलाच सत्ताधार चालवलेला नाही सत्ता. आम आमच्यापत्र निधी ग गोरगरीबपर्यंत निधी पोहोचवणार बी जे पी.
पण बी जे पी काय दुसरे इतर पक्ष फोडून बी जे पी सत्तेवर आलेले आहे.
आम्ही कट्टर बी जे पी आहे.
तुम्ही एक बी जे पी आहे हो, पण बी जे पीचा असं धोरण आहे की दुसरे पक्ष फोडून दुसऱ्यांना सोबत घेऊन अं, सत्ता स्थापन करतात, असाही त्यांच्यावर आरोप होतोय बी जे पीवर.
हां नाही, आम्ही बोलतो ना, आम्ही आम्ही शेतकरी आहे ना शेवटी. आमच्याबद्दल जे शेतकऱ्याचं आज पीक कर्ज म्हणा, आज पीक कर्ज पीक कर्ज माफ करतो म्हणतात त्यांनी, मग त्यांच्या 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 जीवावर आम्ही सत आम्ही शेतकरी उड्या मारतो ना.
काय लाभ काय लाभ मिळतो बी जे पीकडनं तुम्हाला? काय फायदा आहे तुम्हाला?
भरपूर आत्तापर्यंत आम्हाला भरपूर
काय फायदा आहे नक्की? एक तर फायदा सांगा.
भरपूर फायदा. आता पीक कर्जपर्यंत लाख दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज माफ करतो म्हणले ते मान्य आहे. परत दोन हजार रुपये शिंदे साहेब देते तीन, मोदी सरकार दोन हजार रुपये देते, चार हजार रुपये ती आहे. मग ही शेतकऱ्याला आहे ना.
जिल्हा परिषदला मतदान कोणाला तुम्हाला? कोणाला मतदान आहे उलट?
खताळ खताळ
का खताळ का? नरसिंग पाटील बी चांगला माणूस आहे की राव, ते काय ते चांगला
नाही, त्यांनी कधी आमचं जान पेचानच नाही, त्यांचं आमचं जान पेचानच नाही,
गावात येत नाहीत.
कधीच नाही.
बर,
खताळ आम्हाला लय ना थोडं आमचं शेजार गाव धर्म आहे
कुठल्या गावचे आहेत खताळचे? गाव कोणतं त्यांचं?
लांबोटी.
बर, काय मदत केली आहे गावातून कधी आतापर्यंत त्यांनी अक्षयदादाने?
हा केले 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 आम्हाला ना आम्हाला ना करू दे, पण गावा गावच्या विकासासाठी लय ना थोडं मदत केले.
काय बरं, काय केली मदत?
आमचे शिवानंद पाटील राहू दे, हा परत राजशेखर पाटील राहू दे, त्यांना बी मदत केलेत. कुणीकडनं तर कुठं तर थोडा हातभार लावलेत, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण जाहीर पाठिंबा त्यांच्या खताळला देणार आम्ही मतदान.
नमस्कार.
नमस्ते.
जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे. वातावरण दोन्हीकडनं तापलेलं आहे. अर्ज माघारी काढून घ्यायचे दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. काय परिस्थिती आहे, काय वातावरण वाटतं तुम्हाला? कोण निवडून येईल असं वाटतंय?
असं आहे, अगोदर काँग्रेसची सत्ता होती, गावातून सुद्धा काँग्रेस पक्ष होता अगोदर. त्यावेळी भारतीय जनता पार्टीला बूथ लेवलला माणूस नव्हता, हे पोलिंग एजंट जे असतात गावात ते मिळत नव्हता. पण आता भारतीय जनता पार्टीचे कार्य केंद्रात राज्यात जे कार्य आहे त्यांचं जनसामान्यापर्यंत पैसा पोचवणे, जी निधी आहे शासनाची ती डायरेक्ट आमच्या खात्यावर येते.
अगोदर कसं होतं, पन्नास घ्या शंभर द्या अशी भानगड होती, ती आता नाही. आणि एवढ्या जर सोयी सवलती जर भारतीय जनता पार्टी देत असेल तर त्यांना निवडून द्यायचं काय अडचण आहे? आपल्याला जर त्यांनी मदत करत असेल तर त्यांना आपण मतदानरूपी मदत करायला काय अडचण आहे? मग आज तानाजी खताळ राहू दे किंवा फडणवीस साहेब राहू दे, आमचं मतदान हे भारतीय जनता पार्टीला आहे.
पण भारतीय जनता पार्टीचं काय आमदार तर नाहीत की, पण इथे विद्यमान आमदार नाहीत की तुतारीकडनं?
विद्यमान आमदार माझे माझे मित्रच आहेत विद्यमान आमदार.
आम्हाला.
बर, पंढरपूरचे.
हो हो.
बर, काय येतात का गावात कधी काय?
आता मीच त्यांच्याकडे भेटायला जातोय.
बरं, मग तुम्हाला जवळ पडतंय लांब पडतंय?
आता आम्हाला लांबच आहे तसं, पण ते माझे मित्र असल्यामुळे मी काय त्यांच्याशी बोलू शकत नाही त्यांच्याविषयी.
नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे. पार्वती खताळ आणि नरसिंग जगताप असे दोन उमेदवार तुमच्या कामती जिल्हा परिषद गटामध्ये उभेरले आहेत. ओपन जागेवर ओबीसी उमेदवार दिलेला आहे. काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
प्रथमतः केंद्रामध्ये आम्हाला वेळोवेळी मदत करणारे आदरणीय राहुलजी गांधी साहेब करणारे आदरणीय संजयजी राऊत साहेब हे आम्हाला सत्तेत आणण्यासाठी वेळोवेळी धडपड करतात. तसेच मुंबईचे दोन बंधू आदिल शाह आणि कुतुब शाह आणि त्यांचे मावस बहीण आंधळेताई यांचा आम्हाला भरपूर मदत आहे म्हणजे सत्तेत येण्यासाठी. राहिला तर आपला सोलापूर जिल्ह्याचा विषय. पंचवीस वर्ष सत्तेत येऊन लास्टला जाताना हिंदूंना आतंकवादी म्हणून जे म्हणून गेले असे आमचे काँग्रेसचे आदरणीय शिंदे साहेब, ह्या सगळ्यांना माझा पहिला मानाचा मुजरा. ह्यांच्यामुळं आम्ही खरंच ह्यांच्या वागण्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टी आपली सत्तेत येते. राहिला आता मोहोळचा विषय. मोहोळमध्ये एवढे दिवस भारतीय जनता पार्टीचं थोडंसं कमी म्हणजे बाजू थोडीशी कमकुवत होती. आदरणीय राजनजी मालक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यापासून शंभर टक्के मतदान हा भारतीय जनता पार्टीला होतो. का अगोदर कसं होतं, राजन पाट आदरणीय राजन पाटलांचा एक गट होता आणि नंतर बाकींच्या पक्षांचा एक गट होता. आता आदरणीय राजन
ते मागचं जाऊ द्या, जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद बद्दल काय वाटतं तुम्हाला?
सांगतो की सांगतो की बोलतो बोलतो राजन मालक आल्यामुळं पूर्ण शंभर टक्के बी जे पीमध्ये झाला आहे मोहोळ तालुका. आता तुम्ही बघितलं नगरसेवक हा अनगरचा पण शंभर टक्के बी जे पी झाला. आता मोहोळचा पण मित्र परिवार मित्रगट हे बी जे पी झाला. आता जिल्हा परिषदमध्ये पण शंभर टक्के पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे
कोण उमेदवार आहेत कामती गटातनं? कोण उमेदवार आहे बी जे पीकडनं? कोण उमेदवार आहे तिथं भाजपकडनं उमेदवार कोण आहेत?
आमच्या खताळताई पार्वती खताळताई हे आमच्या भारतीय जनता पार्टीकडून उभारलेले आहेत.
मग का त्यांनाच का द्यायचं मतदान? काय कारण आहे त्यांना द्यायचं?
आम्ही त्यांचंही काम आहे.
इतर दुसरे चांगले उमेदवार आहेत की इथं?
त्यांचं अगोदर त्यांचे जे वडील होते त्यांचंही काम होतं. त्याने मयत झाल्यापासून
काय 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 काम केलं ते चांगलं त्यांनी? चांगलं म्हणजे काय एखादं काम सांगा आम्हाला.
काम सांगतो तुम्हाला, काम हे आम्ही आता गावातील एक कार्यकर्ता आहे, ते काम असतं ते पक्ष लेवलचं किंवा पक्षांचे ते आमच्या गा आदरणीय आमच्या गावचे शिवानंदजी पाटील, त्यांचा मुलगा सोलापूर सोलापूर जिल्ह्याचे उद्योगपती तसेच पोट विकार तज्ज्ञ, सोलापूर जिल्ह्याचे पोट विकार तज्ज्ञ आदरणीय अमोलदादा पाटील यांच्याशी संबंध असतो. ते गाव लेवलनं त्यांचा विकास होतो, ते आम्हाला माहीत नसतं. ते
काय पण खताळ खताळ म्हणते सगळेजण, खताळ म्हणते ते नरसिंग पाटलांचे म
हा पक्षाचा आणि पक्षाने दिलेला उमेदवार असतो, त्यामुळं पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून आणण्याचं काम करायचं असतं.
नाही नाही तुम्ही पक्षाचं सांगताय बरोबर आहे, पण त्यांचं काम काय आहे गटामध्ये की त्यांनी एवढं काम केलं म्हणून तुम्ही खताळ म्हणताय?
ते आमच्या गा आमच्या गावातील वरिष्ठ ते आमच्या गावातील वरिष्ठ नेत्यांना माहीत ना.
त्यांचं गाव तर लांब आहे तिकडे. बरं,
शेतकरी आहे मी.
बरोबर. शेतकरी म्हणून तुम्हाला बी जे पी चांगली वाटते.
हां.
खताळ मॅडमनी काम केले, त्यांच्या मुलांनी काम केले, मग दुसरे पाटील वगैरे बरेच आहेत की ह्याच्यामध्ये, आता बरेच उमेदवार आहेत, मग त्यांचं काय नको वाटतंय का तुम्हाला? मतदान कोणाला राहणार तुमचं?
आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवार होतो ते आम्ही निवडून देणारच.
खताळ साहेबच का? कारण की जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जगतापांचे पण उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे पण उमेदवार आहेत आणि भाजपकडनं पण उमेदवार आहेत, पण तुम्ही खताळच का म्हणताय?
खताळ साहेबांचं मोहोळ तालुक्यात त्यांच्या भागात चांगलं मोठं काम केलेलं आहे त्यांनी. त्यांच्या आदरणीय कैलासवासी तानाजी खताळ साहेबांनी मोठं काम केलं. त्यांच्यानंतर मयत झाल्यानंतर त्यांचा मुलगा त्यांचा वारसा हा सोडला. खताळ यांनी त्यांचा वारसा सोडलेला नाही. हा त्यांचा व्यवसाय बघून हा समाजसेवेसाठी कंटिन्यू उभे राहणारे आदरणीय अक्षयदादा हे त्यांचं काम भरपूर आहे. त्यामुळं आणि भारतीय जनता पार्टी त्यांना त्यांचं काम बघून तिकीट उमेदवारी दिला याचा अर्थ तो माणूस समाजसेवेसाठी चांगला आहे, म्हणूनच आम्ही पण म्हणतोय खताळ.
पण एकंदरीत बघायला गेलं तर इथले जे आमदार आहेत ते वेगळ्या पक्षाचे आहेत आणि तुम्ही ज्या उमेदवाराचं नाव घेताय ब झेडपीसाठी, जिल्हा परिषदसाठी, ते भाजपचे आहेत. मग थोडंफार काय फरक वाटणार आहे का? फरक होईल का काय? मतदान किती किती टक्के मतदान पडेल ह्या सगळ्या गट?
अगोदर कसं अगोदरचं जे आमदार झाले त्यावेळेस कसं होतं, राजेंद्र मालक वेगळ्या पक्षात होते आणि आम आत्ताचे चालूचे आमदार हे वेगळ्या पक्षाचे होते. आप अगोदर कसं व्हायचं, मोहोळ तालुक्याचं राजकारण साठ चाळीस असायचा, एक एक बाजू साठ किंवा एक बाजू चाळीस. राजन मालकांचा गट हा वेगळा होता आणि इतर पक्षांचा गट वेगळा होता. आणि आदरणीय राजन मालक भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळं हे विरोधक गट आणि हा गट एकूण मिळाल्यामुळं हा शंभर टक्के मोहोळ तालुका भारत भारतीय जनता पार्टी झालेला आहे.
नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे. कामती जिल्हा परिषद गटातून कोण उमेदवार आहेत?
खताळ साहेब आहेत, त्यांना भाजपकडनं तिकीट भेटले. कमळ हा चिन्हावर त्यांनी निवडणूक लढव लढवा लागले तर आणि राजन पाटलाचं पूर्ण गट बी जे पीमध्ये गेलेला आहे. आणि परवाच्या निवडणुकीत बघितले आपण महाराष्ट्रामध्ये की पूर्ण ठिकाणी भाजप बसलेलं आहे आणि भाजप बसल्यामुळं आणि भाजपाचं तिकीट खताळ साहेबांना भेटल्यामुळं त्यांचं कामही चांगलं आहे, पूरग्रस्तांना त्यांनी मदतही केलेत आणि त्यांचं नाव ऐकून आहे आणि चांगला उमेदवार आहे, धडपडीचा आहे, व्यवस्थित आहे, चांगलं काम करते, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि कोरोलीत सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के तर प्रचार करू द्या ना.
दुसरे उमेदवार पण चांगले आहेत की ते पाटील कोण आहेत ते? पाटील कोण तर राष्ट्रवादी तुतारीकडनं कोण आहे वाटतं काय?
कुठल्या पक्ष? तुतारी कंड पाटील काय आपल्याला काय माहीत नाही.
हां, कोण? हां,
आपण फक्त कमळ, भाजप, भगवा.
बर. खता काय एवढं लय खताळ खताळ म्हणते सगळं गाव सकाळपासून आम्हाला.
अहो सगळं महाराष्ट्र सगळं बी जे पी शिवाय काय चालीनाच, तर सगळी दिग्गज लोक सगळी बी जे पीकडे चालले, ते देवराव भाऊकडे चालले.
काय बी जे पीच म्हण बी जे पीच म्हणते सगळे, काय बी जे पीच काय एवढं वार आहे इथं?
तर बी जे पी म्हणजे हिंदुत्व आहे हो, देणं नाही घेणं नाही.
बर,
मोदी काय स्वतःसाठी लढा लागले, जगासाठी लढा लागले सगळ्यांच्या. आता बायासनला महिन्याला दीड हजार कोण द्यायला लागले? बी जे पी सरकार द्यायला. बायासनला कुठलं कोण मला माहीत नाही म्हणते ते, फक्त कमळच म्हणते ते. मग कसं करायचं? हा बरोबर आहे की नाही?
बरोबर
काय चुकीचं बोलतो मी? हां.
बरोबर.
ओके.